Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
संगमनेर तालुक्यातील दोन कृषी सेवा केंद्रांवर कारवाई केली असल्याची माहिती संगमनेर तालुका कृषी अधिकारी प्रवीण गोसावी यांनी दिली आहे. शेतकऱ्यांनी खते आणि बियाणे घेत असताना त्याची पावतीही घ्यावी, असं देखील त्यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे. तसंच बियाणांची पेरणी करण्याअगोदर त्याची उगवण चाचणी घ्या, असं देखील आवाहन त्यांनी शेतकऱ्यांना केलं आहे. तसेच शेतकऱ्यांच्या सेवेसाठी कृषी सेवा केंद्रांवरती भरारी पथकांची नेमणूक केली असल्याची माहिती संगमनेर तालुक्याचे कृषी अधिकारी प्रवीण गोसावी यांनी दिली.
शेतकऱ्यांची पेरणी लगबग सुरू, कृषी विभागाने काय तयारी केली, काय आवाहन कराल?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, यावर्षी स्कायमेटच्या वेदरच्या अंदाजानुसार सरासरी एवढाच पाऊस पडण्याची शक्यता आहे. गतवर्षी पावसाचा खंड भरपूर मोठ्या प्रमाणात होता, त्यामुळे मागच्या वर्षी लागवडी होऊनही पावसाचा खंड असल्यामुळे उत्पन्नात बऱ्यापैकी घट आली होती. परंतु यावर्षी सरासरी एवढाच पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. किंबहुना काही ठिकाणी पावसाची सुरुवात पण चांगल्या ठिकाणी सुरुवात पण झालेली आहे. सर्वदूर पाऊस पडत जरी असला तरी पुरेसा वापसा कंडिशन जोपर्यंत होत नाही, साध्या सोप्या भाषेमध्ये 100 मिलीमीटर पाऊस जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत शेतकरी बंधूंनी पेरणीची घाई करू नये. ज्या ठिकाणी एवढा पाऊस पडेल त्या ठिकाणी पेरणी करण्यापूर्वी शेतकरी बंधूंनी बियाणे, खतं किंबहुना कुठलीही निविष्ठा घेत असताना कृषी केंद्रातून पक्की पावती घ्यावी. जे आपण घेत आहोत तेच बियाण्याची, खताची किंवा कीटकनाशकाची बॅच नंबर, त्याचा कंपनीचं नाव हे सर्व त्यात नमूद आहे की नाही याची खात्री करावी आणि पक्के बिल घ्यावे. बियाणे घेतल्यानंतर घरगुती बियाणे जर आपण वापरत असेल तर बियाण्याची चाचणी करून घ्यावी, किंवा दुकानातून जरी बियाणे घेतले असेल तर त्याची उगवण क्षमता तपासून घ्यावी, त्यानंतरच पेरणी करावी. पेरणी करण्यापूर्वी बीज प्रक्रिया करावी. बीज प्रक्रिया केल्याने पावसाचा खंड ज्यावेळेस असतो त्यावेळेस ते बियाणं चांगल्या प्रकारे उगवतं आणि त्याला कुठल्याही प्रकारची बाधा होत नाही. त्याचबरोबर भरारी पथकाची स्थापना आपण कृषी विभागाच्या मार्फत केलेली आहे. भरारी पथकामार्फत सर्व कृषी सेवा केंद्र 100% आपले कृषी सहाय्यकामार्फत, मंडळ कृषी अधिकारी, कृषी परीक्षामार्फत तपासणी झालेली आहे. ज्या ठिकाणी अनुचित प्रकार घडत आहेत त्याचे प्रस्ताव आपण जिल्हा स्तरावरती निलंबनासाठी पण पाठवलेले आहेत. आत्तापर्यंत 2 कृषी सेवा केंद्रांचे परवाने पण आपण रद्द केलेले आहेत.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.